नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी कालच्या दुसऱ्या टप्प्याची निवडणूक पार पडली आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. लोकसभा दोन हजार चोवीसचा उत्सव, निवडणुकीचा उत्सव चालू आहे आणि काल अठ्ठ्याऐंशी जागांवर संपूर्ण देशभर निवडणूक शांततेत पार पडली. या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का घसरलेलाच दिसून आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण आठ मतदारसंघामध्ये निवडणूक झाली आणि साधारण बावन्न ते त्रेपन्न टक्के मतदान झाल्याचं दिसून आलं आहे. म्हणजे गेल्या वेळपेक्षा तीन ते चार टक्के मतदान कमी झालेलं आहे. त्यामुळे घसरलेला टक्का हा सत्ताधाऱ्यांना धोक्याचा इशारा आहे का असं देखील दिसून आलेलं आहे. या वेळा उन्हाळा कडक असल्यामुळे महाराष्ट्रातील विदर्भामध्ये ज्या आठ मतदारसंघात मतदान झालं त्यामध्ये वर्धा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी आणि वाशिम, यवतमाळ, वाशिम, अमरावती यांचा समावेश होता. दिग्गज दिग्गज नेते या ठिकाणी आपलं नशीब आजमावत होते आणि अत्यंत चुरशीची लढत ही अकोला मतदारसंघामध्ये झालेली आहे. असं असताना मतदानाचा टक्का हा घसरलेला आहे. यावरनं मतदार निष्क्रिय झाल्याचं दिसून आलेलं आहे की मतदार लोकशाहीपासून दुरावतो का असाही शक्यता आहे. ईव्हीएमचा दुरुपयोग होणार असं लोकांच्या मनात आहे का की त्यामुळं निराशामुळे लोकांनी मतदान कमी केलं, किंवा सत्ताधारी भारतीय जनता पार्टी युतीच्या ज्या काही धार्मिक विद्वेषाच्या भूमिका त्यामुळं मतदार नाराज झाला का, किंवा राजघटना धोक्यात आलेली आहे आणि आपलं लोकशाही टिकणार नाही असं काही लोकांचं म्हणणं हे लोकांना पटलं नाही का? जर खरोखर लोकांना लोकांचा काही लोकशाही विश्वास उडत चाललाय का, हाही या कमी मतदान झाल्याबाबत होऊ शकतो. किंवा उन्हाळा कडक आहे त्यामुळे याचा परिणाम झाला का, हा एक संशोधनाचा विषय असो. काही असो, पण जनतेने पन्नास टक्के जनतेने का होईना ह्या मतदानामध्ये भाग घेतला. मतदानाचा टक्का घसरल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या गोटामध्ये चिंतेचं वातावरण आहे. बघूया पुढील फेजमध्ये मतदान कशा प्रकारे होत आहे, मतदानाचा टक्का वाढतो की कमी होतो, थोड्याच दिवसात ते दिसून येईल. परंतु ज्या ज्या लोकांनी या मतदानामध्ये सहभाग घेऊन आपलं मतदान नोंदवलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि प्रशासनाने सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था राखून ज्या पद्धतीने निवडणूक घडून आणलेली आहे, ज्या पद्धतीने निवडणूक पार पाडली त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. बघा पुढील निवड पुढील टप्प्यात काय होतंय. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा आणि कमेंट्स करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.